जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील इंगळी- चंदूर पंचायत समिती गणात राजकीय घडामोडींना वेग आला. या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री अब्दुल वाहिद महम्मद नायकवडी यांनी निवडणूक प्रक्रियेतून माघार घेत शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबत व आपल्या परिवारासह याच मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार श्री केशव पाटील यांना भक्कमपणे जाहीर पाठिंबा देत त्यांना पाठबळ देण्याचा निर्णय घेतला. इंगळी येथील इंगळेश्वर मंदिरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अब्दुल वाहिद बोलताना म्हणाले की केशव पाटील हे जनतेच्या समस्यांसाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व आहे. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी व्यथा मांडणारा विकासाभिमुख दृष्टिकोन असलेला उमेदवार आहे. त्यांनी आजपर्यंत परिसरातील विविध प्रश्नांसाठी आंदोलनं व उपोषणं केली आहेत. प्रशासनाशी समन्वय साधण्याची क्षमता त्यांच्याकडे. स्वर्गीय अजितदादा पवार यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मी केशव पाटील यांना पूर्ण ताकदीनिशी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. ते पुढे असंही म्हणाले की माझं नाव आणि चिन्ह जरी उमेदवार यादीमध्ये असेल तरी मला कोणीही मतदान न करता केशव पाटील यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून, असं प्रतिपादन अब्दुल वाहिद यांनी केलं. अब्दुल वाहिद यांच्या पाठिंब्यामुळे केशव पाटील विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचल्यात अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. केशव पाटील यांनीही श्री अब्दुल वाहिद मोहम्मद नायकवडी यांचे मनपूर्वक आभार मानत पुढील काळात तुमच्या राजकीय प्रवासात मी व माझ्या सहकाऱ्यांचं पूर्ण पाठबळ असेल. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष श्री शिरीष देसाई, बालेचांद हेरवाडे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष श्री अब्बास चाचा नायकवडी, उमेदवार केशव पाटील, अब्दुल वाहिद नायकवडी, उस्मान जमादार, शाणूर नायकवडी, मधुकर भातमारे नायकवडी भा, भा परिवारातील सदस्य, पाटील परिवार, सचिन कोळसे, श्रीनिवास हंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.